हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Avinash सर स्वागत करतोय आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड वेगवेगळे जे काही टॉपिक आहेत ते टॉपिक आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. तसेच इतर जे काही अपडेट्स असतील स्पर्धा परीक्षांशी रिलेटेड त्यांची माहिती आपण या ठिकाणी देत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी यांचा जो काही रिझल्ट आहे 2024चा, तो निकाल जो आहे तो डिक्लेअर करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर जो तुमचा निकाल आहे तो जर निकाल तुम्हाला पाहायचा असेल तर कशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता पहा. तर सर्वात प्रथम तुम्ही तुमची जी काही गुगलची वेबसाईट आहे ती ओपन करायची. ती ओपन केल्याच्या नंतर URL जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे. पहा, पहिलंच इथं नाव दिसेल तुम्हाला mscepuppss.in ही वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर पहा, पहिलं पेज तुम्हाला ओपन होईल. त्या ठिकाणी ती पहिलीच जे काही वेबसाईट आहे ती वेबसाईट या ठिकाणी दिसते तुम्हाला स्कॉलरशिपशी रिलेटेड. खाली महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा असं म्हटलेलं आहे. मग तुम्ही काय करणार, त्यावरती क्लिक करणार. क्लिक केल्याच्या नंतर असं पेज तुम्हाला त्या ठिकाणी ओपन होईल. वेगवेगळ्या वर्षांचा जो काही निकाल आहे तो निकाल आणि इतर जी काही माहिती आहे ती तुम्हाला या ठिकाणी पाहता येते. आता आपण जाणार आहोत शिष्यवृत्ती परीक्षा 2024 वरती. मग त्यावरती तुम्ही क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर शाळा लॉग इनसाठी या ठिकाणी अंतरिम निकाल दिलेला आहे, म्हणजे शाळा ज्या आहेत त्या शाळा हा निकाल पाहू शकतात. त्यावरती क्लिक केलं तर या ठिकाणी पहा UDISE code आणि पासवर्ड तुमचा टाकून लॉग इन करायचे. त्या ठिकाणाहून तुम्हाला तुमच्या शाळेचा निकाल पाहायला मिळणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना जर हा निकाल पाहायचा असेल तर काय करायचं पहा. तर विद्यार्थ्यांना हा निकाल पाहण्यासाठी खाली तुम्हाला सगळ्यात खाली जायचं आहे. खाली गेल्याच्या नंतर इथं पहा लाल अक्षरामध्ये न्यू दिसेल तुम्हाला, शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी 2024 असं म्हटलेलं आहे. त्या ठिकाणी अंतरिम निकाल विद्यार्थ्यांसाठी हे जे काही नाव आहे त्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमचा 11 अंकी जो तुमच्या हॉल तिकीटवरती म्हणजे तुमचं जे काही परीक्षेचं प्रवेशपत्र होतं त्याच्यावरती 11 अंकी जो काही तुमचा सीट नंबर होता तो सीट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी टाईप करून तुम्ही टाकणार आणि ते टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर मग मात्र तुम्हाला तुमचा निकाल जो आहे तो निकाल त्या ठिकाणी दिसणार आहे. तर अशा पद्धतीने आपण जो काय आहे तो तुमचा इयत्ता पाचवी असेल किंवा इयत्ता आठवी असेल तो शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तुमचे जे काही मार्क्स आहे, तुमचा रिझल्ट काय लागला, तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात, ही सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हा निकाल तुम्ही पाहू शकता. तर आजचा या व्हिडिओमध्ये हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. येणारे जे काही नवीन नवीन अपडेट्स असतील ते अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती देतच असतो आणि म्हणून आपल्या चॅनलशी जुळण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या काळामध्ये जे काही या नवीन वर्षाचे स्पर्धा परीक्षेचे जे काही लेक्चर्स आहेत ते लेक्चर रेग्युलर होणार आहेत, म्हणून चॅनलवरती तुम्ही आले असाल तर चॅनलला लाईक करून जा, सबस्क्राईब करून ठेवा आणि येणाऱ्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आपण वेगवेगळे जे काही टॉपिक्स आहेत ते सुरुवात करणार आहोत. तर चला भेटूयात आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.